रुग्णालयीन समस्या व रुग्णांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याबाबत डीन यांना निवेदन. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय संलग्न जिल्हा रुग्णालय व स्त्री रुग्णालय येथील रुग्णांच्या विविध समस्या व सोयीसुविधा उपलब्ध करून देणे संदर्भात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर लाकाळ यांच्यामार्फत डीन यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात रुग्णांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणे व रुग्णालयीन समस्या सोडवण्याची मागणी केली गेली. जिल्हा रुग्णालय लॅबमध्ये सर्व रक्त चाचण्या घेण्यात याव्यात, निर्धारित वेळीत रिपोर्ट देण्यात यावे. दर्शनी भागात लॅबमध्ये नियमानुसार रक्त चाचण्याचे दरपत्रक लावण्यात यावे. ओपीडी वेळेमध्ये रुग्ण तपासणी करता सर्व डॉक्टर कर्मचारी वेळेवर उपलब्ध असावेत याची खात्री नियमितपणे आपल्या माध्यमातून करण्यात यावी. आयपीडी ॲडमिट रुग्णांच्या नातेवाईकांना रात्री थांबण्याकरता निशुल्क सर्व सोयीयुक्त धर्मशाळा रुग्णालय परिसरात सुरू करण्यात यावी. प्रथम दर्शनी रुग्णालयात रुग्णांना माहितीसाठी मदत कक्ष सुरू करण्यात यावे, तसेच स्पष्ट फलक लावण्यात यावेत. स्त्री रुग्णालय येथे नर्सिंग स्टाफ संख्या तात्काळ वाढवण्यात यावी. नवजात शिशु अतिदक्षता केंद्र अद्ययावत करण्यात यावे. किमान पाच बेडचे गरोदर स्त्रियांकरता आपत्कालीन आयसीयू कक्ष सुरू करण्यात यावे. त्या ठिकाणी प्रशिक्षित स्टाफ नेमण्यात यावा. डॉक्टर कर्मचारी यांनी वेळेवर रुग्णालयात उपलब्ध असावेत. कामचुकार करणाऱ्यावर नियमानुसार कारवाई करण्यात यावी. ब्लड बँकेचे एक युनिट स्त्री रुग्णालयात कायमस्वरूपी कार्यान्वित करण्यात यावे. जनरेटर रूम, सीसीटीव्ही कक्ष, ऑक्सिजन यंत्रणा योग्य प्रकारे कार्यान्वित करण्याकरता प्रशिक्षित तंत्रज्ञ नेमणूक करावेत. गरोदर स्त्रियांची वाढती संख्या अनुषंगाने जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून कायमस्वरूपी अतिरिक्त nursing staff, N R H M staff, तंत्रज्ञ यांची स्त्री रुग्णालयात तात्काळ नेमणूक करण्यात यावी. संबंधित डॉक्टर अधिकारी वर्ग रुग्णालयीन वेळेत शिफ्टनुसार उपलब्ध असावेत. कर्मचारी रुग्ण यांच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी पोलीस चौकी सुरू करण्यात यावी. तसा पाठपुरावा संबंधितांना तात्काळ आपल्या माध्यमातून करण्यात यावा. सर्व स्टाफ, तंत्रज्ञ, कर्मचारी यांना I card बंधनकारक असावे. रुग्ण तसेच रुग्णांचे नातेवाईक यांच्याशी स्टाफ कर्मचारी यांची आपुलकीची वागणूक असावी. रुग्णालयात प्रथम दर्शनी तक्रारपेटी, अभिप्राय रजिस्टर ठेवण्यात यावे. नियमितपणे त्यांची संबंधितांमार्फत पाहणी व उचित सूचना कारवाई करण्यात यावी. सदरील मागण्या या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय संलग्न जिल्हा रुग्णालय व स्त्री रुग्णालयाच्या अनुषंगानं असून सदरील निवेदनावर उचित कारवाई करण्यात यावी अशी विनंती निवेदनावर करण्यात आली आहे. निवेदनावर माजी नगराध्यक्ष मैनुद्दीन पठाण, सामाजिक कार्यकर्ते बिलाल रजवी, नामदेव वाघमारे, उद्धव कसबे व P N news Marathwada bureau chief प्राध्यापक चांद्र पाशा शेख यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.